हाय, नमस्कार. मराठी सखीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, मस्त आज आहे सुनबाईचा संक्रांत वसा. तरी आपण सगळी तयारी अशी केलेली आहे आणि सजावट पण केलेली आहे मस्त. आणि तिच्या माहेरी घेऊन आलेलो आहोत आपण संक्रांत वसा. बघा, मस्त असं हे हळदी कुंकाच्या पुढे आणलेले आहेत. हे साज आणलेला आहे घालायला आणि मस्त अशी काळी साडी आहे मस्त मस्त. आणि हे मस्त असे खणं तयार केलेले आहेत बघा. आपल्याकडे पहिल्या वर्षी नारळाचे ते खोबऱ्याची वाट्याची खणं असतात. मस्त असं सजावट केलेली आहे त्याला पण. हे चोळी खण आहे. मस्त अशी खूप चांगली तयारी झालेली आहे मस्त. आणि ते टोपल्यात आहे ते आपण दोघांच्या अंगावर टाकणार आहोत. त्या गोळ्या बिस्किट जसे लहान मुलाला आपण आंघोळ घालतो तसं आंघोळ घालायची आहे दोघाला पण चुरमुऱ्याने. ऐशी दिली आहे. हे मस्त असं पानात हळदी कुंकू सजवलेलं आहे मस्त. बघा, हे साडीचा कलर असा आहे. सगळ्या सुवासिनी आलेल्या आहेत आता. आता आपण हे तिला वौसा द्यायचा आहे. अशी खूप छान तयारी केलेली आहे आपण बघा मस्त. तर आता चला वौशाची तयारी करूया. चला, मस्त बायका आलेल्या आहेत. तर सगळ्या बायका आपल्या साडीला हळदी कुंकू वाहत आहेत.
अगं हे राहिलं, समय लावायची राहिली. समय दोघांना लावायचे का आत्ताच लावू?
ते नारळावर पण हळदी कुंकू व्हायचं आहे.
आई.
नारळावर हा लावून ठेव ना.
समय.
समय व्हायला का? हो. पाच सुवासनी आपल्या साडीला साडीची वगैरे हारांची अशी पूजा करून घेत आहेत नारळाची. मस्त. आपल्याकडे मराठवाड्याकडे आपल्याकडे अशी पद्धत आहे. मस्त. छान वाटतंय जरा साडीवर, आहे की नाही? संक्रांतीचा सण आहे, मस्त वाटतं. खूप छान अशी मस्त पूजा करून गेलेल्या आहेत बघा.
चुडे, पाटल्या, बांगड्या.
पदर घ्या मग. एक मिनिट दीदी. घ्या पदर.
हा.
सगळा एक घेते फोटो करून.
हा, रिषभ बस बस.
व्हिडिओ घेतला सगळ्याचा?
हा, बायकांचा आणि तरी पण एकदा
तुझं स्नॅपला कसलं ते फिल्टर टाकते लाल.
फिल्टर ते नाही, लालवाला नाही का ते.
मस्त बघा, हिची ही वहिनी आहे आणि सगळ्या सुवासनी अशा बसलेल्या आहेत पाठीमागे. पूजा करून घेतलेली आहे साडीची, नारळाची.
टोपलं कुठं?
मस्त आता.
असू दे.
हा, आता हळदी कुंकू लावून तिला साडी घालायला द्यायची आहे. उजाड थोडा कमी पडायला.
सांगून आले की.
हा हा, साडी दे दे की.
हो.
हा, असंच द्यायचं तिला. आजी आता. हा.
इकडनं नाही का फोटो वगैरे? फोटो घ्या ना कोण मोबाईल द्या.
फोटो घ्या, फोटो घ्या.
अरे अंधार येतोय.
इकडून फोटो नाही. मग काय करायचं आता? तिथं तू म्हणली ना. मग तसंच पाहिजे.
फोटो घे ग. तेव्हा नको जाऊ इथं बस.
तिळगुळ खावा, गोड राहा,
तेव्हा पागल आहे का तू? सगळे इकडे, तू तिकडे काय करती? यो यो, तुला पप्पा बोलवायचं.
ते वाटाण्यावर पडलाय नुसतं बोलतोय.
खात नाही तो वाटाणा.
बघा, मस्त असं ऑप्शन चालू आहे. सजून बसलेली आहे बघा सुनबाई. सगळे दागिने घातलेले आहेत हलव्याचे. मस्त फोटो घे त्याचे.
विमान बाबाकडनं रुमाल तो.
सापडला. हा,
छुपून बघती.
नाकावर कुकू पडलेलं चांगलं.
नेमका पण राहिली ना.
त्या हळदीचा हात परत लागतोय ना.
हा, त्याच्यामुळे तसं होतंय. लय दिवे जवळ गेले.
कुंकुला.
इकडे बघा का.
कुंकू दिसतच नाही हो.
दिसायले दिसायले, छान दिसायले कुंकू.
हा, आधी लावायला.
चुकलं काय, चुकलं काय, चुकवलं चुकवलं.
बघा इकडे. कोमल, इथं बघ. ये इकडे चल.
तिळगुळ घेतली का?
हा.
पाठीमागे बसले.
इथं बघ का.
तिळगुळ खाऊ घातली का?
विवू, इकडे चल. डोक्यावर पदर घेऊ काय?
दोघांनी डोकं. हा.
हा, सर सरळ पुढे बघा.
मी खाली आलेली हळदी कुंकाला. मी सांगते तुम्हाला वरती गेल्यावर. हा.
उभे उभे घ्या, उभे या सगळ्याच या, सगळ्याच या, सगळ्याच या पाठीमागे.